आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच उकडीचे मोदक बनवणार आहोत. मोदक कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच गृहिणींना उकड काढायला सुद्धा अवघड जाते आणि मोदक बनवायला सुद्धा अवघड होते. आज आपण एवढ्या सोप्या पद्धतीने उकडीच्या मोदकाची रेसिपी पाहणार आहोत की अगदी न जमणाऱ्यांना सुद्धा सहजच जमेल. उकड न काढता, कोणताही साचा न वापरता, हाताने कळ्या न करता आज आपण उक अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी आपण कढई घेतली, त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतला. गूळ नेहमी किसूनच घ्यायचा म्हणजे लवकर वितळतो. त्यानंतर पाव वाटी आपल्याला गूळ वितळल्यानंतर खोबऱ्याचे किस त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि सगळं सारण छान एकजीव झालं की त्यामध्ये इलायची पावडर टाकायची आणि ते सारण गार व्हायला ठेवून द्यायचे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी दूध घ्यायचं आहे आणि पाव वाटी आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचे आहे. दोन्हीही टाकल्यानंतर एकजीव करायचे, उकळी येऊस तर आपल्याला वाट बघायची. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचे, एक चमचा साजूक तूपसुद्धा टाकून घ्यायचं. छान उकळी आली की आता आपण हे गॅसचा फ्लेम बंद करायचा. त्यानंतर हे दूध थोडेसे गार होऊ द्यायचे. त्यानंतर एक बाउल घेतला, त्यामध्ये हे संपूर्ण दूध आपल्याला टाकून घ्यायचे आहे. इथे आपल्याला कोणत्याही प्रकारची उकड न काढता अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवायची आहे. या दुधामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे. रेशनच्या तांदळाचे पीठ वापरलेले आहे. अगदी छान मऊसूत असं झालेलं सुद्धा आहे. हे पीठ आपल्याला दहा मिनिट झाकून ठेवायचे आहे. थंडगार मस्त गार झाल्यानंतर हे पीठ लगेचच छान मळले जाते, नरमसुद्धा होते. बघू शकता अगदी छान आपलं पीठ झालेलं आहे. त्यावर एक चमचा साजूक तूप लावायचं आणि हाताच्या साहाय्याने छान असं मळून घ्यायचं. हे पीठ आपल्याला अगदी नरम पडूस तर मळायचं आहे, त्यामध्ये एकही गठुळी नाही राहू द्यायची. अगदी छान असं नरम पडूस तर आपल्याला उलट्या हाताने मुठीने असं दाबून दाबून आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी छान असं नरम झालेलं आहे. मस्त परफेक्ट असं मोदकासाठी आपलं पीठ तयारसुद्धा झालेलं आहे. आता आपण हाताला साजूक तूप लावून घेऊया आणि एक गोळा घेतलेला आहे, त्याचा आपल्याला हातावरच एक छोटीशी अशा पद्धतीने पुरी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता, अशा पद्धतीने हाताने सुद्धा ही पुरी करू शकता. अगदी छान मस्त अशी बारीक पुरी तयार करून घ्यायची. यामध्ये आपल्याला आता चमच्याने किंवा हाताने सारण सुद्धा ठेवून घ्यायचं आहे. सारण ठेवल्यानंतर अशा पद्धतीने मोदक संपूर्ण दाबून घ्यायचा. याला कळ्या वगैरे काही द्यायच्या नाही, फक्त अशा पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा घ्यायचा, त्याला उलटा ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. अगदी साच्यामध्ये जसे मोदक बनतात त्याच पद्धतीचे मोदक आज आपण बनवलेले आहेत. कळ्या न करता, उकड न काढता अगदी सोप्या पद्धतीने आज आपण उकळीचे मोदक बघत आहोत. बघू शकता अगदी छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. मोदक दिसायला सुद्धा अगदी सुरेख दिसत आहे.
एवढ्या सोप्या पद्धतीने कळ्या बनवल्या आहेत की साच्याची सुद्धा गरज नाही आणि अगदी साच्यात बनवल्यासारखेच मोदक दिसत आहेत. अशा पद्धतीने जर मोदक बनवले तर गणपती बाप्पा सुद्धा अगदी खुशच होऊन जाईल. साचा न वापरता, उकड न काढता आज आपण ही रेसिपी बघत आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, एकदा तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकतात. दुसरा मोदक सुद्धा तुम्हाला बनवून दाखवलेला आहे, तो सुद्धा अगदी सुरेख दिसायला अगदी सुंदर असा झालेला आहे. अशा पद्धतीने चमच्याचा वापर करून तुम्ही जर कळ्या पाडून घेतल्या तर वेळ सुद्धा वाया जात नाही आणि झटपट अगदी सुरेख असे मोदक तयार होतात. गणपती बाप्पासाठी आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो. तळणीचे मोदकसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने बनवत असतो. शक्यतो भरपूर महिला या फक्त तळणीचेच मोदक बनवतात, उकळीचे बनवत नाही. पण गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त उकळीचे मोदकच आवडतात. बघू शकता सगळे मोदक आपण छान चमच्याच्या साहाय्याने तयार करून घेतलेले आहेत. आता ते वाफेवर ठेवूया. त्यासाठी एक चाळण घेतली, त्यामध्ये एक कपडा ठेवायचा, कॉटनचा कपडा घ्यायचा, तो यावर ठेवून घ्यायचा. खाली तेल वगैरे लावायची गरज नाही. कपडा जर ठेवला तर मोदक ओले होत नाही वाफेने, अगदी छान असे कोरडेच राहतात आणि अगदी त्यांना वाफसुद्धा छान लागून जाते. कपड्यावर मोदक ठेवले सगळे आणि कढईमध्ये गरम पाणी ठेवलेले होते. अशा पद्धतीने ही चाळण आपण कढईवर ठेवली आणि मंद आचेवर आपल्याला पंधरा ते वीस मिनिट हे मोदक छान वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान वीस मिनिटांनंतर मी झाकण उघडलेले आहे. आता बघू शकता की मोदक अगदी परफेक्ट असे वाफवले गेले आहेत. कपडा जरासुद्धा ओला झालेला नाही आणि मोदकसुद्धा अगदी कोरडे अगदी छानच आहेत. हे बघा अगदी कळीदार मस्त, उकड न काढता कळ्या न पाडता अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी आपण आज बनवलेली आहे. या गणपतीच्या सणामध्ये तुम्ही या पद्धतीने उकळीचे मोदक एकदा नक्कीच ट्राय करा. जेवढे सुंदर हे दिसत आहे तेवढे खायलासुद्धा अप्रतिम लागत होते. गणपती बाप्पा तर अगदी खुशच होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे उकळीच्या मोदकाची रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. बघू शकता कळ्या अगदी छान झालेल्या आहेत, मोदक अगदी नरमसुद्धा झालेला आहे. तुम्हाला कापून दाखवते, जरासुद्धा इकडे तिकडे न होता अगदी परफेक्ट असा कापलासुद्धा गेलेला आहे मोदक. आणि तांदळाचं पीठ हे सुद्धा अगदी परफेक्ट असं वाफवलं गेलं आहे. मोदक जराही कच्चा नाही. अशा पद्धतीने तुम्ही हे मोदकाची रेसिपी नक्की ट्राय करा.